SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा पालिकेच्या नव्याने बांधलेल्या सभागृहाच्या नामकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि भाजपामध्ये शनिवारी संघर्ष उडाला. आमदार जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत आणि तासगावचे आमदार रोहित पाटील यांच्या हस्ते राष्ट्रवादीने सभागृहाचे कैलासवासी काकासो शिंदे असे नामकरण केले. तसेच नामकरणाचा कार्यक्रम घेतला. 1 ते 1.5 तासाच्या कालावधीतच निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या सहकार्याने भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी तालुका अध्यक्ष प्रवीण माने यांच्या पुढाकाराने त्याच सभागृहाचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असे नामकरण केले. या प्रकाराने भविष्यकाळात राष्ट्रवादी आणि भाजपामधील संघर्ष अधिक गडद होणार अशी चिन्हे दिसू लागली आहेत. दोन्ही गटाने पालिका सभागृहाचे वेगवेगळ्या नावाने नामकरण केल्यामुळे आष्टा शहरातील तणाव पुन्हा एकदा वाढला. ही बातमी समजताच आष्टा पोलिसांनी पालिका परिसरात बंदोबस्त वाढवला. या प्रकाराने पालिका प्रशासनाची डोकेदुखी आहे. सुट्टीच्या दिवशीच पालिका कर्मचाऱ्यांनी दोन्ही गटाला सभागृहाचे नामकरण करण्याची परवानगी कशी दिली असा प्रश्न आता शहरातील नागरिक विचारू लागले आहेत. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.
आष्टा नगर परिषद आष्टा या नगरपालिकेच्या तिसऱ्या मजल्याचं काम पूर्ण झालं. हा तिसरा मजला सभागृह म्हणून तयार केलेला आहे आणि नवीन वास्तू तयार झाली की नवीन नाव देण्याचा परंपरा आहे आणि नवीन ठराव करावा लागतो. हे देखील आमदार महोदयांना माहीत नाही. आमदार महोदय स्वतः आज सकाळी आले, बेकायदेशीरपणे नगरपालिकेत आले आणि कुठलाही ठराव नाही, सोबत शासकीय अधिकारी नाहीत आणि इथं त्यांनी नाव लावलं. आणि हे संबंध आष्ट्यातील शिवभक्त असतील, शंभूभक्त असतील, या लोकांना रुचलेलं नाही. गेले 4 दिवसापूर्वी आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं या सभागृहास नाव द्यावं म्हणून आम्ही एक निवेदन नगरपालिकेला सनदशीर मार्गाने दिलं होतं, पण त्यांनी चुकीची परंपरा या शहरात पाडू पाहत आहेत आमदार महोदय. आमदार साहेब, तुम्हाला आमच्या शहराचा एवढा राग कशासाठी? तर आमच्या शहरानं तुमचं मताधिक्य घटवलं, त्यासाठी तुम्हाला आमच्या शहराचा राग येत असेल तर हे आष्टा शहरवासियातील सगळं शंभू भक्त शिवभक्त खपवून घेणार नाहीत. या सभागृहाला कोणत्याही परिस्थितीत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव दिल्याशिवाय या आष्टा शहरातील तमाम शिवभक्त स्वस्थ बसणार नाही. आपण चुकीच्या पद्धतीने हे नाव लावलं, तुम्ही चुकीचा पायंडा पाडता तर आम्ही देखील का गं बसू? आमच्या थमण्यात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं, धर्मवीर संभाजी महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त खेळते. आम्ही देखील हे तुमच्या चुकीच्या गोष्टी खपवून घेणार नाही. म्हणून आज आपण या सभागृहाला या आष्टा शहरातील तमाम शिवभक्तांच्या साक्षीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नाव जाहीर करतोय आणि ते आपण नामांकनाचं केलेलं आहे, त्याचा फलक देखील आपण आज लावलेला आहे. आणि हा फलक काढला तर आष्टा शहरात मोठा उद्रेक होईल आणि सर्व शिवभक्त रस्त्यावर येतील, हे देखील प्रशासनानं जाणून घेण्याचं गरजेचं आहे. आमदार महोदयांनी चुकीची गोष्ट केली, कुठलाही ठराव नाही काय नाही, तरीही तुम्ही ह्या ठिकाणी आला. हे आष्टा शहरातील वातावरण गढूळ करायचं काम जर आमदार महोदय करत असतील तर आमच्यासारखे तरुण देखील स्वस्थ बसणार नाहीत, हेही त्यांनी विसरता कामा नये. आम्ही आजपासून या शहरात प्रत्येक चौकाला असेल, प्रत्येक येणाऱ्या कॉम्प्लेक्सला असेल, प्रत्येक महापुरुषाचं नाव या आष्टा शहरातील तरुण त्या प्रत्येक वास्तूला दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. धर्मवीर संभाजी महाराजांचं नाव आपण आज सभागृहाला दिलं. येत्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असेल, लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचं नाव असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव असेल, राजे उमाजी राजेंचं नाव असेल किंवा आमचे सर्व महापुरुष असतील, संत रोहिदास असतील, या सर्व महापुरुषांचं नाव येत्या काळात प्रत्येक वास्तूला आणि प्रत्येक चौकाला आम्ही दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कुणी स्वतःची जागीरदारी, स्वतःची मालकी समजू नये. राजेशाही संपलेली आहे, लोकशाही चालू झालेली आहे आणि महायुतीचं सरकार आलेलं आहे, हे देखील अजून काही लोकांना माहीत नसेल तर माहिती करून घ्या की हे राज्य देव देश धर्माला मानणाऱ्या लोकांचं हे राज्य आहे. त्यामुळे चुकीच्या गोष्टी या ठिकाणी होऊन देणार नाहीत. प्रत्येक तुमच्या चुकीच्या गोष्टीला या शहरातील तमाम तरुण हा विरोध केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पुन्हा एकदा या सभागृहाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आम्ही आज दिलेलं आहे आणि हेच नाव कायम स्वरूपी या सभागृहाला राहणार. मी ह्या सर्वांच्या साक्षीने हा शब्द देतो, वचन देतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.